महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा अल्पसंख्याक भागात प्रचाराची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार इद्रिस नायकवडी यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली होती. यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्याचे माजी नगराध्यक्ष व अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष समन्वयक शफी नवाज शेख, बीडचे मराठवाड्याचे सिनेट सदस्य व प्रदेश सचिव सहाय्यक हसीन अख्तर व धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील निजामपूर येथील ताहीर बेग मिर्झा प्रसिद्ध प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे व राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या आदेशान्वये एक्कावन्न मतदारसंघांपैकी अडोतीस मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली. त्यानुसार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून मोहोळ, उदगीर, अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून सुरुवात केली. लोहा, पुसद, बसमत, पाथरी, परळी, माजलगाव, बीड, गेवराई, आष्टी, अहिल्यानगर, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, येवला, निफाड, दिंडोरी, देवळाली, इगतपुरी, अकोले, जुन्नर, आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, हडपसर, पिंपरी खेड, आळंदी आळंदी वडगाव शेरी, मावळ, शहापूर, कळवा, मुंब्रा, श्रीवर्धन, चिपळूण, वाई, फलटण विधानसभा मतदारसंघात चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत विविध मतदारसंघात पक्षांचे व अजितदादा पवार यांचे विचारसरणी व पक्षांना अल्पसंख्याक भागात कामे याबाबत तसेच अल्पसंख्याक भागात विकास कामांसाठी सातशे कोटी रुपयांवरून दोनशे सहासष्ट कोटी रुपये मंजूर केले. मौलाना आझाद महामंडळाला भाग भांडवल तीस कोटीवरून एक हजार कोटी केले. मदरसा अनुदान दोन लाख रुपयेवरून दहा लाख केलं. अठ्ठावीसशे महिला बचत गट स्थापना व मदरशांमधील शिक्षकांना सहा हजार रुपये मानधनवरून सोळा हजार व अठरा हजार मानधन केलं. महाराष्ट्रातील मदरशांना सोलर प्रणालीद्वारे वीज पुरवठा व विधानसभा निवडणुकीत अल्पसंख्याक समाजाला दहा टक्के देणार असे विविध कल्याणकारी योजनांची माहिती व संक अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थांची स्थापना करण्यात आली. याबाबत अल्पसंख्याक मेळावा देण्यात आले. तसेच अल्पसंख्याक समाजाच्या नाराजी पसरली होती, ती दूर करण्याचं काम नायकवाडी यांनी केलंय. माझी लाडकी बहीण योजना, महिन्याला पंधराशे रुपये, मुलींना फ्री शिक्षण, तरुणांना प्रशिक्षणसाठी दहा हजार दरमहा मानधन, एस टी प्रवासात ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, महिलांना पन्नास टक्के सवलत भाड्यात विविध शासनाच्या कल्याणकारी योजनांची माहिती देण्यात आली. तसंच महाराष्ट्रात अल्पसंख्याक समाजाच्या विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात महायुती शासनानं दिली. यात कब्रस्तान, दर्गा वॉल कंपाऊंड व शादीखाना बांधकामासाठी वस्तीत पेवर ब्लॉक व सिमेंट रस्ता बनविले, शासनानं निधी दिली आहे याची जाणीव करून दिली, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस व प्रसिद्ध प्रमुख ताहिर बेग मिर्झा यांनी दिली आहे.
अजितदादा पवार यांनी अल्पसंख्याक समाजासाठी केलेली विकास कामे समाजापर्यंत पोहोचविण्याचं काम इद्रिस नाईकवाडी व त्यांच्या टीमनं प्रचारादरम्यान पोटतिडकीनं केलं व अल्पसंख्याक समाजानं देखील आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत युतीच्या उमेदवारांना भरभरून मते देऊन उमेदवार विजयी केले. त्यामुळे आमदार इद्रिस नायकवाडी हे प्रचाराचे खरे नायक ठरले, म्हणून राष्ट्रवादी पक्षाने बक्षिसी म्हणून आमदार इद्रिस नायकवाडींना मंत्रिमंडळात स्थान द्यावे अशी मागणी ताहीर बेग मिर्झा यांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कॅमेरा निसार शेख सह वसीम झारा, मालेगाव.